तर थांबा.
पकडतोय.
तर मित्रांनो, हे बघा, इसको that is call घोलस.
सोडू.
गोला.
मित्रांनो, ये देखो, स्ट्रगल देखो, मासे पकड़ने के स्ट्रगल. मेरी पैरागॉन टूट गई. हमको फिर से खेकाड़ दिखाए, पर वो कातल के अंदर है.
कातल के अंदर.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सिद्ध्या तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आता पुन्हा एकदा आपला मोठा ब्लॉग होतोय, तर नक्की ह्याला प्रेम द्या. तर कुठे जातोय तर सांगतो. हे बघा हातात काय आहे, तर तुम्हाला समजत असेल. तर आता रात्री झाले, जातोय मासे पकडायला. चला मित्रांनो, आपले गँग आले. हे बघा, शुभम भाई इकडे लपतोय आपला माणूस, इकडे आकाश आहे आणि इकडे आपले आर्मीचे आर्मी मॅन अक्षयदा आलाय.
करशील तर आम्ही पोच बीस देऊ.
तो बघा, खास मासे पकडायला.
काय घेऊन आलाय ते दाखव.
तर मित्रांनो, चला जाऊया.
काय घेऊन आलाय?
काय घेऊन आलाय रे?
मोबाईल. हे बघा, हे तुम्ही डब्बा.
डब्बा आणि
जिवंत मासे पकडायला.
जिवंत मासे पकडायला. मित्रांनो, मासे खायसाठी नाही आणलेत पकडायला, म्हणजेच की घरी घेऊन जायला, विहिरीत सोडायसाठी.
आणि तू सांग ना, मी कंपनीचं बूट घालून आलो आहे.
मोबाईल ठेव. हा, हे बघा, मी कंपनीची बूट घालून आलोय.
चलो, इथे राहा तू घरी. हे काय?
इकडे जाय, काल ना घुसूया.
कुठे गेला शुभम भाऊ? काय म्हणशील दोन शब्द आपल्या चॅनल?
आता आठवत नाही, नंतर बोलतो.
तर मित्रांनो, चला. तर बघा, आपल्या राहुल भाऊन मासे मारला नाहीत.
पाणी गेला झोरी.
आपला तिसरा मासेमॅन.
काय पडला बघ.
गेला.
हे बघा, तर एवढेच भेटलेत स्टार्टिंगलाच. आता लास्टला किती भेटेल दाखवेन तुम्हाला. राहुलने पाणी हलवला.
हा हा,
यायला नको मला.
हे बघ, राहुल आला बघ.
काडवी भेटली. तर मित्रांनो, चला बघूया काडवी भेटली आहे. थांबा, दाखव तुम्हाला काडवी कशी असते. मला वाटतं माझी पॅरागॉन ऑफिस चप्पल सुटणार आहे. तो स्पीड बघ असला आहे माशाचा. तर बघूया, आकाश भाऊन पागरं टाकलं नाही, आता भेटतो की नाही बघूया. केवढा मोठा मळी, मळी मासा, मळी मासा. मित्रांनो, एवढीच साईज भेटते, ह्याच्यापेक्षा मोठे असतात, पण आता सध्या सर्वजण खूप जण येतात इकडे मासे मारायला ह्या नदीमध्ये. आमच्याच इकडचे येतात लांब लांबून. तर मित्रांनो, बघूया आता केवढा मळ्या भेटतोय. आता सरळ, आता सरळ टाका. टाकलं ना तुम्ही. बघा बघा, उड्या मारतोय ना तोच आहे मळ्या. तर मित्रांनो, आपल्या आता खूप वरती जायचं आहे, म्हणजे गाडी लावून आलो आपण वरतून चालत खालती. तर आता इकडून खाली वरती जायपर्यंत बघूया किती मासे भेटतात ते. आणि इकडे ह्या तिघांचं काहीतरी वेगळंच चाललंय. तिथे अजून एकाच माशाला पकडतायत तिघेजण, भेटत नाही. खूप बारका हैर आहे.
आहे काय ह्याच्यात?
काय दिसत नाही.
तर का पकडायचा?
आहे तरी काय ह्याच्यात?
कारण का आपल्याला नेऊन विहिरीत सोडायचा आहे. कारण का आपण त्या विहिरीत नेऊन सोडणार
मग जरा मोठा होता रे थोडा.
थांब ना, उचलू नको.
म्हणजे जी प्रोसेस होणार. जोडी बघा रे, जोडी बघा, एकटं बघू नका रे.
लय बारका आहे रे तो.
मरू दे मग, सोड.
काय बालक तो बालक.
बालक, पण त्याला आयटम बघायला लागेल ना.
याला
मासा पकडतो.
होय शुभम,
तो दिसला सांगा.
शुभम
थांब रे, लांब राहा, लांब राहा.
आईला लांब लांब राहत.
एक बारकं पोर असं धरणार आहेस काय?
हा धरतो.
अरे, आलो तो गो.
तरफ से what you say?
Shubham रपसेला अजून एक सुद्धा मासा भेटला नाही.
What you से? आपण काय म्हणतात?
मी म्हणत होतो, आता मला आठवत नाही.
अरे बाबा,
का मला मी काम करताना मला डिस्टर्ब नाही पाहिजे.
तू एकदम म्हातारा वाटायला लागलायस हे असा.
मी आई म्हातारा मी वाटतोय म्हणजे लावला कामा त्याच्यामुळे मला
ते म्हातारा. थांबा, आता ऍक्शन होणार आहे. थांब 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 बोललाय, बघूया केवढा मासा पकडतो. हा भंगवला, असा पागरा टाकलास तर.
तुझी बॉडी
थांबा, अजून एक मासा.
नाही नाही.
हो भाई, पाचकी भेटली.
सुधीर घे.
आता मला इकडे सगळे फिरवता तुम्ही. आणि चप्पल, माझी चप्पल एकदा तुटा आले.
तिथेच थांब, मी फेकतो ना.
पाणी हलवत रे, मासा पलतो.
हो, डायरेक्ट कॅच, डायरेक्ट कॅच. काय म्हणताय तुम्ही अक्षयदा?
हे
तुम्ही तुमचे काय दोन शब्द व्यक्त करा.
अशा तऱ्हेने मी एक पहिला मासा आयुष्यातला पकडला आहे.
कोणता?
मलिया आहे.
What you say, what you say Shubham Rapse, what you say?
पाहिजे की मलिया नको.
काय म्हणताय तुम्ही?
मी आयुष्यातला पहिला मासा पकडला आहे हा बघा मित्रांनो. त्याला मी आता आतमध्ये टाकत आहे. तो पण आहे मलिया.
मलिया.
होली रे होली, मलियाची पोली.
अरे what you से मलिया.
अरे मी कोण आहे?
तर मित्रांनो काहीतरी भेटलं. हे बघ, हे बघ,
हे, टाक कमरे, बघ, बघ, धाप, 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 धाप.
त्या भेटला भेटला. गाईज गाईज, मोठा मासा, मोठा मासा. थांबा. ओ
काय आहे, काय आहे?
सोडू काय?
या या आपलं घोलच आहे.
बोलतो.
घोलच आहे.
थांब, अजून एक असेल मग.
Wow, enjoyment.
बारकी बारकी बारकी.
थांब, अजून एक असेल.
इथे बाहेर जिवंत घेऊया, इथे जिवंत पकडूया.
थांब, अजून एक असेल.
ए, त्याला मारू नको आपण.
तू थांब, अजून एक असेल. हलणार नाही गोला, थांब. गोला हलणार नाही, थांब.
ऐक ना, ए त्याला मारू नको.
थांब.
थांबा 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 थांबा.
ह्याचं टाक
आ शुभम भाई, तुमचा काय अनुभव? ए
ह्याच्यात
त्याला मारू नको.
कितना बडा है देखो गाय, ये देखो,
नाही राहणार,
असे नाही राहणार त्याच्या.
ह्याच्यात नाही राहणार.
हे बघ तुमचा आनंद सांगा कुठं मावतोय गगना.
अरे ते ऐक ना, ए त्याला मी बावडी सोडेन.
आनंद झिंगडे कॅमेरा हा.
एवढा.
मरल आता.
मित्रांनो, फर्स्ट टाइम आम्ही एवढा मोठा मासा पकडलाय, तो पण आपल्या नवीन फिशरमॅननी, शुभम रावसे.
ऐक ना, त्याला मारू नको ना. थांब, मी काहीतरी करतो, जुगाड
ह्याच्यात राहणार नाही.
हे बघा, आता पिशवीत बघूया एवढा राहतोय आता.
करतो.
सोड सोड पिशवी, सोड पिशवी.
थांब थांब.
तर थांबा.
पकडतोय, सोडू.
तर मित्रांनो हे बघा, इसको that is call घोलस. थांब, दाखव ना सर, दाखव ना सर.
घोलास आहे. हे क्या?
केवढं बाय
एक घोसाचं पिल्लू बिल्लू भेटेल ना?
हे बघा घोलस आहे.
भेटल.
हे घोलस आहे, आम्ही पकडलाय आणि आता हे पडतंय.
हे पिशवी थांबा.
पाण्यात गेला की नाही.
मित्रांनो हे बघा केवढा मोठा आहे, डायरेक्ट पिशवीच भरली आपली.
सिद्धू, हे अजून माझा रिकामी आहे.
तुला कसं वाटतंय घोलस बघून?
तुला कुठला कुठला मासा पाहिजे?
पण आम्हाला खाण्यासाठी मासे भेटतात, पण जिवंत ठेवण्यासाठी मासे नाही भेटत.
मला असे वेगवेगळे पाहिजे मासे जे आपल्या बावळीत आपल्या नदीत असतात.
बघा मित्रांनो, माशाचं नशीब बघा काय ते.
आता हे घोला लाकीच होतं, पण एका घोला बाकी वाटलं काय बाबा बोललो ना, ते बघ
तर मित्रांनो शुभम भाई फर्स्ट टाइम आला आणि त्याचा एक्सपिरियन्स बघा.
पकड,
गेला बघायला बघ केवढी आहे.
पकड.
लगेच एक्सपिरियन्सला लगेच बोललो मी, कारण
जिवंत मार मार
फर्स्ट टाइम मोठा मासा पकडला आणि पहिल्यांदाच मासे पकडायला आला पागऱ्याने.
मारून टाक.
सर्वांना एक्सपिरियन्स देतोय, सर्वांना सांगतोय इकडे जावा तिकडे जावा.
मी आयुष्यात पहिल्यांदा मासे मारतोय. कसं आहे मित्रांनो, मी कधी मासे विषय खात नाहीत, पण पोरं बोलले आपण जाऊया, पोरासाठी एका शब्दासाठी आलोय मी. ते पण आलो, पण पोरांना खुश केलं मी आल्याला. आता बघू घरी गेलो आम्हाला पार्टी असणार, कारण मी एवढा मोठा मासा पकडला एवढा.
एक वडा दोन पाव वैभव हॉटेलमध्ये खात आहोत.
बोललो.
माशाला शांत जायचं असतं माहिती. तर आपल्या अक्षदाला पिल्ल पाहिजेत. ये भाई साहेब, हातात पिशवी दिलाय आणि हातात बघा इथं मोठा मासा भेटलाय.
ए हलवू नका रे.
आणि जर ही पिशवी घेऊन पाण्यात पडलो आणि जर मासे गेले तर हे सर्व काय माझी ठेवत नाहीत.
गेम चांगला गेम बसतोय माझा, चांगला गेम बसला तो.
शुभम रसे, जर मेरी पिशवी पानी में पड़ गई तो क्या करेगा तू?
तो उलट थांब, पाणी लागलो तेरे को. क्या बोला?
मेरी पिशवी पानी में पड़ गई तो?
अभी तेरे को जिंदा नहीं रखेगा इधर हम लोग. अभी ये पानी में भाव के डालेगा तेरे को, भावने को डालेगा, मछली को खाने को देगा तेरे को.
त्या माशाच्या ह्याच्यावर आहे काय होतंय. माशाच्या नशीब असेल तर काय पण होऊ शकतं.
हा तेच आहे, मासेच आहे.
आता शुभम रफेचं नशीब कसं खुललं तसंच माशाचं पण नशीब होऊ शकतं.
भगवान देता है देने वाले को. शुभम काय चीज आहे आता समजलं.
कोणाला
गेमच केला, गेमच पलटावला. काय नाही मगापासून म्हणतात एक मासा नाही भेटला याला, एक मासा नाही.
मासा नाही मित्रांनो, नवीन फिशरमॅन आहे तर त्याच्याच पुढ्यात गेला होता घोळ, पण त्यांनी पकडला,
तो हे देखो, ये देखो, अभी ऐसा धीरे धीरे जाए, धीरे धीरे जाने का, ज्यादा बोलने का.
नशिबान पकडला. पण मित्रांनो आता फर्स्ट टाइम मोठा मासा भेटला, अजून पुढे अजून भरपूर जायचं आपल्याला. बघूया केवढे मासे भेटतायत. नक्की आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा.
आता मला
तर चला हे बघ.
मला घेतला बघ.
थांबा, शुभम रफेने आपला आता कांडळ टाकलाय.
थांबा, मला दिसत नाही, डोळ्यावर झाड आले माझ्या.
मोस्ट मोस्ट एक्सपिरियन्स माणूस, मोस्ट एक्सपिरियन्स माणूस शुभम रफसे.
अरे बॅटरी मारतोय परत उलटी तोंडावर बसते.
छे गेला तू, व्हिडिओ केलास म्हणून गेला मासा.
काय आता बोलणार.
आईच्या आईला तिच्या. अब हे असे हत्या करता माझे.
हा बघ राहुल रफसेने आता मजा टाकला नाही. हा बघ शुभम खबरला आणि मिरज गेलं, तर असंच नाही गेलं मिरज. हे बघ, हे बघ बेडूक, बेडूक पकड.
बरोबर आहे.
शी आयला
ठीक आहे, ठीक आहे. मोठं जनावर पकडलेलं आहे आपण.
पकडला त्याच्यात.
ठीक आहे, बघा मेंढक.
हे बघा बेडूक पकडलं, ते घेऊन जा बाळ घ्यायला लक्षात.
हे कोण मोठं फुकट बॅटरी संपवू नका.
आपल्या आकाश भाऊने आणलाय मासा पकडून, बघूया. हा सरळ टाका.
आली
एकाच माशाने पिशवी भरली बघा, एकच मासा बस झालाय. हा बघ आकाश टाकतो. तर आकाश भाऊने मासा टाकला नाही.
पकडलं एकदम भले एक ठेव, मग माझं भेटतील.
हा बघा इकडे परत अजून
मग हे नको.
एक टाक त्याच्यात.
एक
अरे पण तुला जिवंत ठेवावं लागेल, मग मारावं लागेल त्याला माहिती.
नाही तुला एक कारण माहित नाही तुला. एक एक टाकलास म्हणजे कसं उद्घाटन केलास ना की कसं.
टाकते बॅटरी. हा पहिलं बरणीचं उद्घाटन कर, मग मासे लागते, बरणीत जातील आता.
हा आता मासं भेटतील बघ, आता मासं भेटतील बघ.
परत अजून एक आकाश भाऊ बोलले, आकाश भाऊ फास्टर. आकाश भाऊ कसे खाण्याच्या हिते नाही आपल्या.
ते ना नाही म्हणतात ना, तो त्याच्या आजा पंजापासून मासं मारतायत, त्याच्यामुळे त्याला माहिती मासं कसं मारायचं. हो पराव आम्हाला कसं माहिती
नाही रे, तू कसा खाण्याच्या हेतूने आलाय ना, मासे खायच्या, म्हणून तू कसा त्याला मासे पकडतोय बारीक मोठे.
जनावर
आणि हे बघा आपला राहुल भाऊ पण खाण्याच्या हिशोबाने आलाय, पण शुभम भाऊ कसे आता मासे खायत नाही म्हणून आपले कसं
ऐसा बनाने का मी एन्जॉयमेंट. पोरं बोलली बाबा जाणता माणूस पाहिजे म्हणून मी यांच्यासोबत आलेला आहे, नाहीतर मी काय येत नसतो. काही रे गेला
राहुल रफसेने काहीतरी मारलंय. Most special person is a fisherman.
करतोय करतोय.
नाव बिव घेऊ नका, नाही तर इन्स्टाटी जाऊन सर्च बिर्च करतील, मग मुली बिली खूप DM करतात आपल्या भावाला.
आपल्या शुभम रफीला DM करा पोरीनी. हे बघा, आता मळ्या भेटलाय. थांबा थांबा, बघूया ते पकडतोय.
थांब, बोल नको, थांब, बोल नको.
थांबा, आता फिशरमॅनने आता मळ्या दिसलाय.
मला पागल पकडायचं नाही तुला. काय काय आहे?
पागरात मळ्या भेटतोय की नाही बघूया. तिथं दगडी खाली गेला आहे. हात टाका.
हा बघ आई जवली.
केवढा राय.
हा बघ, हा बघ पुढं एक नंबर.
हा बघ, पुढं आला.
मी काय नेमका नेमका डिपतो ना रे, कारण मला कसा अनुभव आहे, ह्यांना कशी नवीन पोरं आहे, नवीन पोरं असल्यामुळं आपण बाहेर जातोय की काय.
तर मित्रांनो, हे बघा. दाखवत नाही अरे दाखवलं ना, अरे दाखवलं ना काय यार.
गेला, मी दाखवत नसतो.
हा बघा आता.
ही कशी नवीन पोरं बोलले जाऊया जाणकार.
हा बघा, आकाश भाऊन आपला मळ्या पकडला अजून एक.
धर रे, मी दाखवू नको.
मी म्हणालो काय,
हे असे आहेत ना, आपल्या व्हिडिओ कडे देत नाहीत. मग आता आपण असं कसं जाणार पुढे सांगा मित्रांनो.
मी बोललो जाणकार माणूस कोणतरी पाहिजे यांच्यातलं, त्याच्यामुळं मला यावं लागलं, कारण मी नवीन.
तर आता शुभम रक्षक कसा आता आमचा पंजा आहे ना.
खाली गेला बघ, हा बघ.
आपल्या दगड परतल्यावरती खेकडा.
सिद्धू त्याला मारून टाका. आई झोली परत ना मला एक.
हे बघा, खेकडा भेटला, खेकडा.
लगेच लगेच माझी फाटल्या इथं भेंचोत धरला तर हे काय डेंग
सिद्धू टाक.
टाक.
पकडला.
मित्रांनो, खेकडा भेटला आपल्याला.
खेकडा.
हे बघा, पुन्हा एकदा पागरा टाकले.
काय?
अरे फेकतो का मासे?
कंबार गेली भेंचोत.
या तर मित्रांनो, दोघांनी पण पागरे टाकल्यात, तर बघूया किती मासे भेटतायत.
तर बघूया कोण पागऱ्यात, कोणाच्या पागऱ्यात किती मासा, किती मछली. अभी ये देख मैंने थोडा केवला बाय.
ए हब मळू, ए हब हब फोटा हा टाक.
अरे हाय याच्यात मित्रांनो, मी आता अंदाज
you don't शिवी शिवी घालू नका रे.
ए हा असं काय टाकतो? नाही झाली असं तर मी पण टाकीन.
असं बाहेर नाही टाकायचं.
भारून टाकतो आरामशीर.
हात पागळायचा असा आणि टाकायचा.
डायरेक्ट असं अलगद टाका. मित्रांनो, असे प्रकारे आपल्याला खूप सारे मासे भेटत आहेत.
अशा प्रकारे आता आपल्याला रास लागली आहे.
रास लागले रास.
त्याच्यानंतर बॅटरी संपायच्या आधी आणि नाही म्हटलं तरी त्याच्यावर मासा मार.
शुभम, आता आपले शुभम रक्षक किडवी किरवी किडवी किडवी पकडतायत.
आई जवळ केली. ए मित्रांनो, कोण रे गेला तो?
मळू मळू.
हा किरवी काय गेली बोल.
You don't say is the गाली.
ऐक ना, चल राहू दे, ऐक.
अरे तिथे आहे बघ पातेऱ्यात.
चावल राहू दे, सोड नको.
अरे नाही, पातेऱ्यात आहे, पातेऱ्यात, इथले पातेऱ्यात नहीं.
जर नसेल भेटत तर राहू दे.
वो एक्सपीरियंस मैन है ना, उसको पता है किधर नहीं किधर गई.
अभी गाइस
गाइस, ये देखो किरवा, छोटा किरवा, खेकड़ा बड़ा होता है.
इसने मेरे को चैलेंज खड़ा किया है, देखो ये ऐसा डेंगिया मारता है ना बेटा, ये ऐसा लग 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 कर देगा.
ओ my गॉड. थांब, फोटो काढूया, फोटो काढूया.
इधर देख, मेरे को देख, मेरे को देख, मेरे को देख, धरेगा वो.
इधर थांबे, सरळ टाका पिशवी घेऊन माहित आवड.
पगली पग
अरे बघा, हमें सोये भाई आतमध्ये जा.
थांबा आता गाइस,
कोण आत काय काय.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओत खूप शिव्या आल्यात, त्या आता जाऊन बुजून समजून घ्या. शिवी देणे आपल्या जीवनाला हानिकारक आहे. ती फक्त आम्ही फक्त व्हिडिओमध्ये यूज केलेली आहे. अशा प्रकारे आता पुन्हा एकदा आपल्या शुभम
मलिया
हमको फिर से खेकाड़ दिखाए, पर वो कातल के अंदर है.
वो कातल के अंदर ऐसा भेंचो उसकी माँ की आँख.
चल राहू दे, राहू दे, राहू दे, नको मारू.
समजलं काय?
तसंच गेले ते राहिले थोडे.
आपण फक्त मळये पकडायचे, पाचक्या पकडायच्या, बस.
गाडीला बोलत या.
आतापर्यंत आपल्या हातातून 4 काडव्या सुटलेल्या आहेत.
आणि एक हैर.
एक हयर.
एक है,
हैर.
बट हमको घोलस मिल गए. आता शिवम रक्षा आपला कॅमेरा फेस करतायत, काहीतरी दोन शब्द.
नाही, आता मी कसं मी लाईव्ह एक्सपिरियन्स म्हणायला गेला तर एक्सपिरियन्स चांगला होता, पण आम्हाला आता मासं भेटत नाहीत, त्याचं मला मूळ कारण सापडलं नाही.
तुमचा आता आजचा एक्सपिरियन्स कसा होता?
कुणी चेपणं ठेवला नाही की काय, मला काय कळत नाही.
मुळात हात घाल मग कारण भेटेल.
आता आपल्याला मुळातच हात घालायला लागेल, कारण मुळात सिद्धी रोज दिसते, त्याच्यामुळं काय तो बघ काय ते.
有人。
हे मोठा आहे ते.
Big fish, big fish, big मल्या, बिग मल्या. तर मित्रांनो आता आपण आलो एंडपर्यंत, शेवट राहिलाय आपला. शेवट बघूया कसा होतो आपला शेवट, नक्की आपण बघूया. आणि आता आपला शुभम रपसे कसा आता हे टाकायला लागलाय, पाक टाकायला शिकलाय, पाक
यार शुभम
मी आता शिकलो हे कसं
टाकायला. शुभम रपसे आता पाक टाकतोय बघा, पाक टाकून मासे पकडतोय. तुमची मित्रांनो मी सांगू, मी पण ना मासे पकडायसाठी आलो नाही, मी पण आता व्हिडिओ करण्यासाठी आलोय खास, कारण का तुम्हाला काही दाखवण्यासाठी आपला ब्लॉग होईल नवीन म्हणून आलोय. तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. तर मित्रांनो खूप स्ट्रगल होतो आपला व्हिडिओसाठी, तर नक्की तुमचा सपोर्ट राहून द्या मित्रांनो. अरे ब्लर येते. तर मित्रांनो हे बघा, तर तुमचा काय आता अनुभव सांगा जरा, तुम्हाला जर कसं आता Very bad.
व्हेरी बॅड.
ये मछली दिखा ना, बडा वाला, बडा वाला,
मित्रांनो ज्या कामासाठी आला तेच काम झालं नाही आपल्या दादा.
बडा वाला मछली दिखा ना बेटा, बडा वाला मछली दिखा ना आपको.
हो दिखायते ना बाद में जरा चूक. तर मित्रांनो आपल्या अक्षयला घरी बाळगायसाठी मासे पाहिजे ते, पण त्याला भेटलेच नाहीत.
ह्याला मे महिन्यात नाही भेटत. मे महिन्यात आठवू, मे महिन्यात आठवू ना आठवू.
त्या असे भेटत नाही रे, ते आठवल्यावर ते भेटतात.
आठवलास ना तुला सगळं, पाती, झेब्रा, खडचू, पातकी, मलिया, काडवी, झिंगरू, चिंगलं,
हा डिंगऱ्या
बारक्या आयराचे पोरं.
राल, सगळं
हा मस्त हायर होता रे पैदावाला.
तर अशा प्रकारे आपल्या शुभम फिशरमॅनने
छोटे होतं का? अरे शिवने काढलेलं वर काढलेलं आहे ना.
माहिती आहे.
सर्व माशांची नावं सांगितली आहेत, तर ऐकून घ्या,
चालत राहतो ना पुढे पुढे, बोलवत राहतो.
चल होता अडकव, चल टोपरे दे यायला चप्पल.
सोडून द्या. तर मित्रांनो हे बघा पॅरागॉन आपली.
हे बघा मित्रांनो, आपण मछली मारायला आलो की आपल्याला हे पण काम करायला लागतंय मर्दा.
आता शुभम रपते.
असे झालंय हे. आता गेला होता 5ला 50 रुपये घेतले असते याचे.
शेवट
तर मित्रांनो हे बघा आपली आपल्या बरणी आता खालीच घेऊन जायला लागते, एक पण मासा नाही भेटलाय.
आणि हे असं ठेवलं तो. आणि हे
हे माझ्या खिशात दे. अजून काय राहिलं
इम्पॉर्टंट बॅटरी.
बेटा? चल घे. हे पुढे अडकवतोस काय गाडीला?
झालं झालं. ते नेतोय की खाया अक्षय घेऊन जा.
इथे ठेव. किती दाखव. बस इथे.
किरवी आहे, किरवी आहे नेतोस का माझा?
हा किरण
ते आजीला काय बोलवतो ना?
अरे मासा आहे भरपूर, हे बघ मोठं मोठं आहे.
बस इथे.
बाटली उठा.
खाते तुम्ही.